नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. जनरल मोटर कामगार उपोषणाचा आज 94 दिवस पूर्ण होत आहेत. दरम्यान महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण तसेच मावळ तालुका काँग्रेस अध्यक्ष रामदासजी काकडे आदी मान्यवरांनी जनरल मोटर कामगार उपोषणास्थळी भेट दिली. पाहूयात यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले.
अचानक जनरल मोटर्स कंपनीने आपलं उत्पादन बंद करण्याचा निर्णय घेतला आणि 1000 कामगारांच्यावर उपासमारीची पाळी आलेली आहे. आपले प्रतिनिधी मागे मला भेटलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली होती. आपापल्या परीने आम्ही विद्यमान शासनाशी हा प्रश्न सोडवण्याकरता चर्चा केलेली आहे. मला असं वाटलं की विधिमंडळामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये जेव्हा अजित पवार सभागृहात बोलले, त्यांनी सांगितलं की मी अनेक वेळेला तुमच्याशी चर्चा केलेली आहे आणि सरकार संवेदनशीलपणे हा प्रश्न सोडवेल असं आमच्या सर्वांच्या समोर त्यांनी आश्वासन दिलं. मला जी माहिती मिळालेली आहे आणि जी आता काकडे साहेबांनी दिली, एक सकारात्मक चर्चा खाजगी पातळीवर चालू आहे, हुंडाईशी किंवा इंडस्ट्री वगैरे. पण शासकीय पातळीवर काय चाललेलं आहे किंवा सभागृहात जे आश्वासन दिलेलं आहे त्यामध्ये किती तथ्य आहे, त्या पुढं काय काय तुम्ही सांगताय की आणखी काय काय घटना घडल्या, त्यामुळं निश्चितच तुमच्या सर्वांच्यावर एक अस्मान कोसळलेलं आहे. तुमची काही चूक नसताना काही जनरल मोटर्सचा काही धोरणात्मक निर्णय असेल किंवा त्यांच्या बिझनेस प्लॅनमध्ये काही यश आलं नसेल म्हणून त्यांनी ही कंपनी एकदम अचानक तडकाफडकी बंद करायचा निर्णय घेतला. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सगळे काम करत होता, काही तुमचा दोष नसताना एकदम तुमच्यावर हे उपासमारीचं संकट आणून ठेवलेलं आहे. आतापर्यंत जी गैरसरकारी पातळीची चर्चा झालेली आहे, सरकारी पातळीवर काय चाललंय ते चाललंय, ती चर्चा सकारात्मक आहे असं मला माहिती मिळालेली आहे. हुंडाईचं इथल्या गावकऱ्यांनी स्वागत केलेलं आहे की तुम्ही या इथं आम्हाला तुमच्या भरभराटीमध्ये योगदान द्या. आणि कोरियाचे जे राजदूत वगैरे आहेत त्या लोकांनी सकारात्मक दृष्टीने पाहायचा निर्णय घेतला. आता ते एक व्यापारी कंपनी आहे, ते आपल्या काही नुकसान पोहोचणार नाही. त्यांनी बराच गुंतवणूक करून ही कंपनी विकत घेतलेली आहे. त्यांनाही आता पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू करणार असं म्हणतायत.
त्यांना तुमच्यासारखी स्किल्ड ट्रेन माणसं लागणारच आहे. मला खात्री आहे की हा संवेदनशील पद्धतीनं प्रश्न सुटण्यासारखा आहे. कुणालाही त्यामध्ये बाजूला न करता सगळ्यांना काहीतरी त्यांची व्यवस्था, काही वन टाइम पॅकेज किंवा कंटिन्युइंग नोकरी, दोघांपैकी पर्याय जर तुम्हाला मान्य असेल, त्यांनाही शेवटी कंपनीने परवडलं पाहिजे, त्यातून हा मार्ग निघेल अशी मला खात्री आहे. मी आता काही गडबडीत आलेलो आहे, तुम्हाला फक्त भेटण्याकरता आलेलो आहे. शासनाच्याकडे सध्या परिस्थितीमध्ये काय चाललेलं आहे त्याची माहिती मी तुमचे 2-4 प्रतिनिधी असतील त्यांना पुण्याला मी बोलवून सर्किट हाऊसवर बोलवून नीट माहिती घेतो की कुठपर्यंत आलेले आहेत. अजित पवारांनी विधिमंडळामध्ये जे भाष्य केलं त्यानंतर काय घडलेलं आहे, जातो असं सांगितलं, त्यामध्ये काही बदल झाला आहे का ते बघूया. आणि बाकी खाजगी पातळीवर जे प्रयत्न चाललेले आहेत ते चांगले चाललेले आहेत, त्यातून किती प्रश्न सुटत आहेत आणि शासनाकडून आपली आणि काय काय अपेक्षा आहे ते सांगा. म्हणजे आम्ही पुन्हा शासनाला वतीनं, आम्ही या वडेट्टीवार आहेत, नाना पटोले सगळे मिळून आमच्या पक्षाच्या वतीनं पुन्हा मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील यांच्याशी चर्चा करू. मला वाटतं की पुढच्या काही दिवसामध्ये मी पुन्हा 10 एक तारखेला येणार आहे पुन्हा सर्किट 3-4 तुमचे प्रतिनिधी 4-5 कागदपत्र घेऊन आणि सगळी परिस्थिती मला घेऊन समजून सांगा. शासन दरबारी आपली काय अपेक्षा, खाजगी पातळीवर जे चाललंय ते चाललंय, त्यात कुठं काय आमची मदत लागली ती सांगा. परंतु हा प्रश्न सुटला पाहिजे. कोणाचाही तुमचा काही दोष नसताना तुमच्यावर अशा प्रकारची पाल घेऊन आणि शासनाने खरं म्हणजे तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. थोडंसं कॉम्पन्सेशन असेल काय असेल, त्यांना वन टाइम सेटलमेंट करायचं असेल तर त्यांना योग्य प्रकारे सेटलमेंट केली पाहिजे. तुमच्या सर्वांचं समाधान झालं पाहिजे. त्यांना पुढं काम चालू करायचं त्यांची ती कामाची केलं पाहिजे. त्यांना समजा घेता येणार नाही, मग त्यांना कुठं अँसिलरी इंडस्ट्री सुरू करता येईल का, त्यामध्ये काय प्रयत्न केले पाहिजे. म्हणजे जागा बरीच आहे, तोही त्याचा आपल्याला प्रयत्न करता येईल. मला वाटतं या निमित्तानं तुम्ही मला एकदा सध्या परिस्थितीमध्ये काय चाललं मागं मला माहिती दिली होती तुमच्या काही मित्रांनी, आता काय परिस्थिती आहे, नागपूर अधिवेशनानंतर काय काय घडलेलं आहे त्याची मला माहिती द्या. आणि मी निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या बरोबर आहोत आणि सर्वांच्या समाधान होईल अशा प्रकारे प्रश्न सोडवायचा आपण प्रयत्न. धन्यवाद.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.